दक्षिण Solapur तालुक्यातील कंदलगाव येथे निंबर्गी रोड लगत असलेल्या हरीश सप्ताळे यांच्या शेतातल्या विहिरीजवळ क्रिकेट खेळायला गेलेल्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना सोमवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली. ओमकार चव्हाण वय पंधरा असे मृत पावलेल्या मुलाचे नाव असल्याचे समजते. तर ओमकार हा नुकतीच दहावीची परीक्षा देऊन आई वडिलांकडे आला होता. तो सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान मित्रांसोबत क्रिकेट खेळण्यासाठी गेला होता. विहिरीच्या कडेला हरविलेला चेंडू शोधत असताना पाय घसरून तो खोल असलेल्या विहिरीत पडला. त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर सदरील घटनेची माहिती गावकऱ्यांना मिळताच गावकऱ्यांनी विहिरीकडे धाव घेत शोधकार्य सुरू केले, परंतु मुलगा सापडत नसल्याने व विहीर खोल असल्याने तात्काळ मंद्रुप पोलीस ठाणे येथील सदर घटनेची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच तात्काळ मंद्रुप पोलीस घटनास्थळी आलेले असून पोलीस व गावकऱ्यांनी तात्काळ मनगोळी येथील कमलाकर डिरे, अनिल सले, अजय नगरे, हर्षद कांबळे, फारुख नदाफ आदींच्या मदतीने रात्री उशिरापर्यंत सदरील मुलाचा शोध घेऊन त्याला बाहेर काढले. दरम्यान मृतदेह शवविच्छेदनासाठी मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आलेले असून सदरील घटनेचा तपास मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार विक्रम माने, पोलीस कॉन्स्टेबल महेश कोळी हे करीत आहेत, अशी माहिती मंद्रुप पोलिसांकडून मंगळवारी सकाळी दहा वाजता पत्रकारांना देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.